नमस्कार, मी सौभाग्यवती अर्पिता अर्चित रावण. आज करवीरनिवासिनी महालक्ष्मी मंदिरामध्ये मी आलेले आहे. तर महालक्ष्मी मंदिरामध्ये मी अ, काही महालक्ष्मीच्या नावाचे खास विशेष उखाणे तुम्हाला ऐकवते. मंगला गौरी मंगल माते प्रथम वंदन करते. मंगला गौरी मंगल माते प्रथम वंदन करते तुला. अर्चितरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. पांढऱ्या बशीत खडी साखरेचे खडे, पांढऱ्या बशीत खडी साखरेचे खडे आणि अर्चितरावांचं नाव घेते महालक्ष्मीच्या पुढे. महालक्ष्मीच्या मंदिरात तांदळाच्या राशी, महालक्ष्मीच्या मंदिरात तांदळाच्या राशी, अर्चितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. महालक्ष्मीच्या मंदिरात रांगोळी काढते मोरांची, महालक्ष्मीच्या मंदिरात रांगोळी काढते मोरांची, अर्चितरावांचं नाव घेणारी कन्या आहे मी थोरांची. महालक्ष्मीच्या मंदिरात रांगोळी काढते गाईची, महालक्ष्मीच्या मंदिरात रांगोळी काढते मी गाईची, अर्चितरावांचं नाव घेताना आठवण येते माझ्या आईची. महालक्ष्मीला वाहिले जातात सौभाग्याचे सोडे, महालक्ष्मीला वाहिले जातात सौभाग्याचे जोडे, अर्चितरावांचं नाव घेते तुळजाभवानीच्या पुढे. महालक्ष्मीच्या मंदिरात उदबत्तीचा वास, महालक्ष्मीच्या मंदिरात उदबत्तीचा वास आणि अर्चितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. करवीर निवासिनी अंबाबाई म्हणजे भक्तांचा विसावा, करवीर निवासिनी अंबाबाई म्हणजे भक्तांचा विसावा, अर्चितरावांचं नाव घेते तुमचा अखंड आशीर्वाद असावा. महालक्ष्मी मंदिरात हळदी कुंकवाची साडी, महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकवाची साडी आणि अर्चितरावांचं नाव घेते अंबाबाईच्या पुढे. हिरवी साडी हिरवी चोळी महालक्ष्मीने नेसली, हिरवी चोळी हिरवी साडी महालक्ष्मीने नेसली, अर्चितरावांचं नाव घेताना लक्ष्मी नारायण हसले. महालक्ष्मीच्या आरतीसाठी कृष्ण वाजवतो पावा, महालक्ष्मीच्या आरतीसाठी कृष्ण वाजवतो पावा, अर्चितरावांचं नाव घेते सर्वांनी आशीर्वाद द्या.
हा, दर्शन नाही होतं, दर्शन तर घ्यायचं.
महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात ब्रह्मा विष्णू महेश. महालक्ष्मीच्या दर्शनाला येतात ब्रह्मा विष्णू महेश. अर्चितरावांचं नाव घेऊन गेला महालक्ष्मी मंदिरात. महालक्ष्मीच्या दागिन्यामध्ये विशेष असतो कोल्हापुरी साज. महालक्ष्मीच्या दागिन्यामध्ये विशेष असतो कोल्हापुरी साज आणि अर्चितरावांचं नाव घेते पूजेसाठी आज.